नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. Work from home job opportunity असणार आहे मित्रांनो आजची. डिट्टो या कंपनी अंतर्गत मित्रांनो वॅकन्सी निघालेली आहे. इन्शुरन्स ॲडवायझर या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेली आहे. डिटो ही एक इन्शुरन्स कंपनी आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला इन्शुरन्स ॲडवायझरचं काम करायचं आहे, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं टार्गेट नसणार आहे, कोणत्याही प्रकारचे सेल्स नसणार आहे. फ्रेशर्स उमेदवार देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. ज्यांचं 12वी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, कोणीही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी कोणत्याही प्रकारची ऍप्लिकेशन चार्जेस या ठिकाणी तुम्हाला पे करायचे नाहीये आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी तुम्ही तुमच्या मोबाईल फोनमधून काम करू शकणार आहे. त्यामध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी त्यांनी चॉईस दिलेले आहेत की तुम्हाला वाया मेसेज या ठिकाणी काम करायचं आहे की वाया कॉल या ठिकाणी काम करायचे आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन दिलेले आहेत. कामाचे देखील या ठिकाणी दोन वेळ दिलेले आहेत, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून काम करायचं आहे. तर या ठिकाणी कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, काय काम असणार आहे, डिटेल माहिती आता आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयाच. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर दररोज येत असतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय जॉब अपडेट आहे डिटेलमध्ये आता स्क्रीनवरती बघूया. तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती आहे डिट्टो इन्शुरन्स या कंपनी अंतर्गत मित्रांनो इन्शुरन्स ॲडवायझर या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी टार्गेट नसणार आहे, कोणतेही सेल्स नसणार आहे. तर मित्रांनो, इन्शुरन्स ॲडवायझरचं काम काय असणार आहे, तर जे पण कंपनीचे क्लायंट आहेत त्यांना तुम्हाला इन्शुरन्सबद्दलची माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड करायची आहे डिटेलमध्ये. हे सेशन तुमचं 30 मिनिट्सपर्यंत चाललं पाहिजे. तुम्हाला लोकांना ॲडवाईज केली पाहिजे. तुम्ही या ठिकाणी पूर्ण संपूर्ण जे पण काही डाऊट्स आहेत त्यांचे तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करायचे आहेत. कोणतं इन्शुरन्स त्यांच्यासाठी चांगला आहे, तुम्हाला डिटेलमध्ये त्यांना माहिती द्यायची आहे मित्रांनो. तर लँग्वेजेस या ठिकाणी मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही लँग्वेज या ठिकाणी असणार आहे. कोणत्या पण लँग्वेजमध्ये तुम्हाला या ठिकाणी काम करावं लागू शकतं. या जॉबसाठी कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स सांगितलेला नाही आहे. तुम्ही फ्रेशर जरी असाल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. नो प्रेशर, नो फीज. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची ॲप्लिकेशन फीज या ठिकाणी घेतली जाणार नाही. जस्ट जेन्युन ॲडवाईस तुम्हाला लोकांना करायची आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, शिफ्टचे दोन ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत. एक सकाळी 10 ते 7 आणि दुसरा आहे 12 ते 9 असं या ठिकाणी टायमिंग दिलेलं आहे. या दोन्ही वेळेपैकी तुम्ही एखादी चूज करून या ठिकाणी जॉब करू शकता. आता सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, तर HR introductory call ह्या ठिकाणी घेतला जाणार आहे, असेसमेंट राऊंड असणार आहे, त्यानंतर टास्क 1 आणि टास्क 2, त्यानंतर फायनल राऊंड या ठिकाणी असणार आहे.